तुम्ही मार्केटमध्ये नवीन असाल किंवा even for that matter existing trader असाल किंवा इन्व्हेस्टर असाल आणि जर तुम्हाला हा प्रश्न अजूनही पडलाय की स्टॉकची Scanning कशी करावी, तर या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप माझी मेथड काय हे मी एक्सप्लेन करायचा मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत शेअर करण्यास माझी मदत डेफिनेटली करा. ऑलराईट, माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय जय मित्रांनो, मी आहे महेश पाटील. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे, या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsApp पाठवा. 24 तास वेळ तुम्हाला रिप्लाय करतील. काय ऑफर दिले पण नीट डिस्क्रिप्शन मध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात, लक्षात ठेवा, टोटली फ्री आहे. मी कोणाकडे कशा प्रकारचे पैसे मी अजून तरी चार्ज करत नाही शिकवण्यासाठी. सो जर तुम्हाला शिकायचं असेल तर एन्जॉय करा, फ्रीमध्ये शिकून दर 15 दिवसाला बॅचेस सुरू होतात. चला व्हिडिओची सुरुवात करूया. सो Scanning साठी जो मी स्कॅनर वापरणार आहे, ऑलराईट, मी दोन प्रकारे Scanning करतो. ते दोन्ही प्रकार तुम्हाला एकदम सिंपल भाषेत एक्सप्लेन करणार आहे. आणि व्हिडिओ कुठेही समजत नसेल तर परत जरा बॅकला जावा आणि परत व्हिडिओ बघा आणि त्याची नोट्स घ्या किंवा व्हिडिओला बुक मार्क करून तुम्ही तुमच्या साईडला ठेवून द्या याचा लिंक. सो charting.comचा मी वापर करतो. charting.com वरती गेल्यावरती इथे क्रिएट स्कॅन नावाचा प्रकार आहे. क्रिएट स्कॅन वरती जायचं. क्रिएट स्कॅन वरती गेल्यावरती इकडे तुम्हाला काहीतरी फिल्टर्स असतात, ते टाकायचं. ओके, आता माझा जर तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओ जर बघितला असेल किंवा ही प्लेलिस्ट तर डेफिनेटली बघा, कम्प्लिटेड ट्रेड अनालिसिसची प्लेलिस्ट आहे, जिकडे मी हे जे पण माझे प्रॉफिट्स आणि जे पण आहेत, ओके, ह्या वाला प्लेलिस्ट, याच्यामध्ये सगळे शेअर्स मी 200 सिम्पल मुव्हिंग एव्हरेजचा indicator as a primary indicator वापरतो Scanning करण्यासाठी. सो मी पहिला तर मी स्टॉक्स मला ते पाहिजे ते 200 मुव्हिंग एव्हरेजच्या वरती आहेत. सो इन this केस मी करणार, इकडे जाणार आणि टाकणार close, okay, is greater than equal to simple moving average 200. Alright, so हे एंटर केल्यावरती मी रन स्कॅन करणार. रन स्कॅन केल्यावरती माझ्याकडे बरेचसे स्टॉकची लिस्ट आलेली आहे, जवळजवळ 1709 स्टॉकची लिस्ट आलेली आहे. ओके, सो 1709 स्टॉक्सची लिस्ट स्कॅन करायला मे बी 2-3 तास लागतील. पण आपण काय करायचं, आपण म्हणायचं की मला एक काम करतो, मला एवढे स्मॉल कॅप किंवा मायक्रो कॅप स्टॉक्सची गरज नाहीये, सुरुवातीला मला फक्त लार्ज कॅप कंपनीजमध्ये काम करायचंय. तो लार्ज कॅप कंपनीमध्ये काम करण्यासाठी तुम्ही एकदा प्री डिफाईन्ड फिल्टर्स वापरू शकता. सो इकडे बघू शकता, कॅश सेगमेंटला तुम्ही चेंज करा पाहिजे तर निफ्टी टॉप 100ला चेंज करा. जर मी ह्याला 100ला करून रन केलं तर टॉप 100 कंपनीज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लिस्ट येईल. सो जवळजवळ तुम्हाला 80 स्टॉकची लिस्ट भेटते. ओके, जर तुम्ही म्हणणार नाही मला टॉप निफ्टी 50 मध्येच काम करायचं असेल तर निफ्टी 50 मध्ये स्कॅन मारू शकतो. ओके, जवळजवळ 43 स्टॉक्स आहेत जे ह्या पॅरामीटरला पास करतात आहे. नंतर मी म्हणू शकतो नाही म्हणणार मला FNO stocks मध्ये काम करायचं, फ्युचरची लिस्ट आहे, फ्युचरच्या लिस्टमध्ये स्टॉक्सची स्कॅन करतो तर फ्युचरच्या लिस्टमध्ये जवळजवळ 155 स्टॉक्स मला भेटतात आहे.
सो अशा प्रकारे हे प्री डिफाईन्ड फिल्टर्स आहेत जे तुम्ही वापरू शकता. माझं सजेशन हेच राहील की सुरुवातीला टॉप 50, टॉप 100 कंपनीजमध्ये काम करायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपले लॉसेस जरी व्हायला लागले, अनरिअलाइज लॉसेस जरी दिसायला लागले तरी पण घाबरायची भीती नाही, कारण मोठ्या कंपनीज चान्सेस त्यांना शून्याला जाण्याचे खूपच कमी आहे. ओके, दुसरा वे आहे की तुम्ही अजून एक फिल्टर लावू शकता ह्याच्यामध्ये. आता ह्याच्या मी सगळं परत कॅश करतो, कॅश सेगमेंट, आणि दुसरा फिल्टर लावणार मी मार्केट कॅप वाईज. सो मी म्हणणार की okay, market cap is greater than number मध्ये मी ते लिहिणार 10,000, 10,000 म्हणजे 10,000 करोड. सो 10,000 करोडच्या वरच्या ज्या पण कंपनी आहेत, ओके, ग्रेटर देन 10,000 करोडची कंपनी आहेत, त्यांचा मी स्कॅन रन करणार. सो इन this केस मला जवळजवळ 350 स्टॉक्स भेटावे. सो अशा प्रकारे एक तुम्हाला जो कम्फर्टेबल फिगर वाटतोय, ओके, सो तुमच्याप्रमाणे तुम्हाला जो स्कॅनिंग करू शकता त्याप्रमाणे तुम्ही स्कॅन करा. पण माझा प्रायमरी फिल्टर हाच असतो की कमीत कमी माझा हा कुठल्या पण नो मॅटर what ever स्टॉकमध्ये मी ट्रेड करेन तो 200 सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरती असला पाहिजे. ऑलराईट, इनिशियली मी आधीच्या टाइमामध्ये जेव्हा मी ट्रेडिंग ऍक्टिव्हली करत होतो, ऑलराईट, तेव्हा मेजरली माझं काम जे 80 ते 90% जे काम होतं हे मी लार्ज कॅपमध्ये करायचो. पण रिसेंटली मी जरा मोठ्या स्विंग ट्रेडिंगच्या हिशोबाने काम करतो, मोठे प्रॉफिट्स कॅप्चर करण्याच्या हिशोबाने काम करायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. म्हणून माझ्या सध्या पोर्टफोलिओमध्ये 70% स्मॉल कॅप झालेले आहेत आणि 30% फक्त लार्ज कॅप राहिलेले आहेत. ऑलराईट, सो म्हणून मी एक मोठा युनिव्हर्स ऑफ स्टॉक स्कॅन करतो. ऑलराईट, पण एनिवेज हे सगळे डिटेलमध्ये हे सगळ्या गोष्टी आपल्या वेबिनार सिरीजमध्ये मी दिलेल्याच आहे, पण ॲज ॲटलीस्ट तुम्हाला एक आयडिया तरी असावी स्कॅनिंग कशी केली पाहिजे, तर हा व्हिडिओ परफेक्ट आहे तुम्हाला बघण्यासाठी. ओके, तर हे एकदा स्टॉक्स आल्यावर तुमच्यासमोर प्रत्येक स्टॉकला आपण ओपन करू शकतो आणि प्रत्येक स्टॉकला ओपन केल्यावरती तुमचे जे पण पॅरामीटर्स असेल चार्टवरती ते चेक करून तुम्ही त्याच्यावरती चेक करायचं की काय काय तुम्हाला गोष्टी ठेवायच्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. ओके, आणि मग याला क्रॉस मार्क, क्रॉस मार्क जे पण तुम्हाला सिलेक्ट करायचं त्याप्रमाणे तुम्ही सिलेक्ट करून त्याच्यावरती काम करायला सुरू करू शकता. ऑलराईट, अशा प्रकारे ही माझी स्कॅनिंग असते. हा वन ऑफ the way आहे. सेकंड वे काय आहे की इव्हन तुम्ही सिम्पली डायरेक्टली मनी कंट्रोलची जी ऑल कंपनी BSE top गेनरची जी लिस्ट आहे, ओके, तुम्ही जाऊन टाईप करायचं money control all stats, okay, all stats, हे जर तुम्ही गुगलमध्ये टाईप केलं तर ही वाली लिस्ट तुम्हाला तुमच्यासमोर येऊन जाते. तर या लिस्टवरती गेल्यावरती सगळे टॉप गेनर्स आहेत ते आपल्याकडे येतात. तर इकडे ह्या टॉप गेनर्सच्या अंडर मी मोरवरती क्लिक करणार. मोरवरती क्लिक केल्यावरती ऑल कंपनीजवरती जाऊन क्लिक करणार. ऑल कंपनीजवरती क्लिक केल्यावरती मला हे number of stocks by default आले इन असे डिसेंडिंग फॉर्मॅट, 20% पासून खाली खाली पडत पडत. सो माझा फोकस असतो की बाबा यार हिंदुस्तान अल्युमिनियम 20%, let me go and check the chart. मग मी हिंदुस्तान अल्युमिनियमचा जाऊन चार्ट बघणार की बाबा हिंदुस्तान अल्युमिनियम झालं काय, हिंदुस्तान अल्युमिनियम ओके, ॲल्युमिनियम, स्पेलिंग मिस्टेक काय झालं, हिंद ॲल्युमिनियम, ओके, हिंद टाकूया, हिंद ओके आलेला. सो ह्याला मी ओपन करणार एक्झाम्पल आणि मी बघणार अच्छा ह्याच्यामध्ये मोठ्या चार्ट मंथली चार्टवरती काय म्हणणार. पहिला मी डेली चार्ट पण सुरू करणार. मी म्हणणार की बाबा डेली चार्टवरती काय सांगतोय ते पहिला बघून घेऊया. सर टाइम फ्रेम मी पहिला 3 मंथ्स आणि डेली टाकतो मी पहिला. डेली चार्टवरती काय होतंय, अच्छा हा स्टॉक इन this केस दिसतोय की मला 200 मुव्हिंग एव्हरेजच्या वरती मला स्टॉक दिसतोय. ओके, सो डेफिनेटली हा स्टॉक मी ह्याच्यामध्ये ट्रेड करायचा विचार करू शकतो असं मी म्हणू शकतो. आणि ह्या स्टॉकला जाऊन मी माझ्या ब्रोकरच्या वॉचलिस्टमध्ये मी ऍड करणार. ओके, सो सेकंड स्टेप आहे स्कॅनिंग करता करता त्या स्टॉक्सना वॉचलिस्टमध्ये ऍड करत राहायचं. कारण एकदा माझ्या वॉचलिस्टवरती आल्यावरती कुठला असेल एक्झाम्पल, एक सॅम्पल आहे, ओके, बाईक असेल सांगत नाही याला, पण ऍज अ सॅम्पल मी म्हणेन की कुठलाही जो स्टॉक माझ्या वॉचलिस्टवरती येतो मे बी त्याला बाय करायला मला काही दिवस ते काही महिने पण लागू शकतात. सो त्यामुळे वॉचलिस्ट बिल्डिंग, बघा स्कॅनिंग महत्वाचं नाही, स्कॅनिंग तर सिम्पल आहे, दररोज जाऊन स्कॅन करा, हे दोन प्रकार दाखवले ते बघा. आपण ते स्कॅनिंग नंतर वॉचलिस्ट बिल्डिंग खूप महत्वाची आहे. वॉचलिस्ट बिल्डिंग एक तर तुम्ही ब्रोकरच्या अकाउंटमध्ये तुम्ही करू शकता किंवा ट्रेडिंग व्ह्यू वरती करू शकता. ट्रेडिंग व्ह्यू वरती थोडेसे पैसे पे त्यामध्ये पेड आहे ते गोष्टी इनिशियल लेवलला ते मे बी तुम्हाला परवडणार नाही किंवा ते लॉजिकली लागणार नाही. पण जर तुमचं कॅपिटल जर 5 लाख, 10 लाख, 15 लाखच्या वरती असेल तर ट्रेडिंग व्ह्यूचा वापर तर हमखास करा, कारण 30,000 रुपये काही त्यांचे चार्जेस आहेत वर्षाचे. पण इनिशियल लेवलला ब्रोकर वॉचलिस्टचा वापर करा. 1 2 3 4 5 6 7 असं त्यांच्याकडे टोटल जर आपण बघायला गेलो तर बघू शकता तुम्ही इकडे 1 2 3 4 5 6 7 अशी 7 प्रकारची त्यांची 7 वॉचलिस्ट आहे. प्रत्येक वॉचलिस्टला डिफाईन करा की ह्या वॉचलिस्टमध्ये मी कुठले लार्ज कॅप ठेवेन, या वॉचलिस्टमध्ये मी स्मॉल कॅप ठेवेन, या वॉचलिस्टमध्ये मी फलाना ढिमकाना ठेवेन आणि so on and so on. So असे क्लासिफाय करून ते वॉचलिस्टमध्ये दररोज ते स्टॉक ऍड करत राहा आणि दररोज परत इकडे येऊन मॅन्युअली चेक करा किंवा अलर्ट्स लावा की जेव्हा पण हा स्टॉक ह्या पर्टिक्युलर लेवलला येईल तेव्हा मी या स्टॉकला मी बाय करेन. ओके, सो सिम्पल भाषेमध्ये जर मला तुम्हाला ग्राफ फॉर्मॅटमध्ये जर मला तुम्हाला एक्सप्लेन करायचं असेल की ओव्हरऑल मी काय बोललेलो आहे, तर मी पटकन तुम्हाला याच्यावर पिक्टोरियल सांगतो मी एक्झॅक्टली कसं आपलं काम केलं पाहिजे. ऑलराईट, आणि ही जी गोष्टी सांगतो मित्रांनो, हे सगळं करायला मुश्किल अर्धा तास लागतात, फक्त जरा प्रॅक्टिस व्हायला लागते हे सगळ्या गोष्टी करायला. सो स्टेप 1 आहे स्कॅन. 200 सिम्पल मुव्हिंग एव्हरेजचा स्कॅन आपल्याला लावायचा आहे. कशावरती? चार्टिंगचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर जी शॉर्टलिस्ट जे तुम्हाला परत त्याच्यामध्ये ऍडिशनल स्कॅन हा लावायचा आहे की तुम्हाला कसल्या टाईपच्या स्टॉकमध्ये काम करायचंय. ओके, लार्ज कॅपमध्ये, स्मॉल कॅपमध्ये ते मार्केट कॅप लावा किंवा फॉर that matter तुम्ही रेडी प्री डिफाईन्ड लिस्ट आहे त्यांची ती वापर करा. ओके, त्याच्यानंतर स्टॉक जो येईल ते प्रत्येक स्टॉकला ओपन करून चेक करा, चेक करा की तो स्टॉकचा पॅटर्न कसा बनतो, काय दिसतोय का तुम्हाला, आणि त्याप्रमाणे तुमची जी डिफाईन्ड वॉचलिस्ट आहे, तुमच्या ब्रोकरचे वॉचलिस्ट आहे, ते वॉचलिस्टमध्ये ऍड करा. प्रत्येक वॉचलिस्टला कॅटेगराईज करा. ए वॉचलिस्ट कशासाठी आहे, बी वॉचलिस्ट कशासाठी आहे, सी वॉचलिस्ट कशासाठी आहे. हा म्हणणार तुम्ही ब्रेकआउटचा आहे, हा डिब्बाईचा आहे, हा न्यूज बेस्ड स्टॉक आहे, हा काहीतरी भलताच काहीतरी वेगळा स्टॉक आहे. जो काय तुम्हाला डिफाईन करायचं असेल ते तुम्ही डिफाईन करा आणि त्याप्रमाणे त्याच्यामध्ये ऍड करत बसा.
ओके, आणि मग त्याला ह्या वॉच लिस्टला रेग्युलरली आपल्याला स्कॅन करायचं आहे. नको ते स्टॉक एक 2-3 महिन्यानंतर जे वाटतात की बाबा एकदम 200 मुव्हिंगच्या खाली गेलेले आहेत किंवा एकदम बेकार झाले आहेत, त्यांना डिलीट करायचे, नवीन स्टॉक्स ऍड करायचे. सो एवढी जर प्रोसेस ही तुम्हाला करायला लागली, ओके, सो स्कॅनिंग मध्ये नुसते स्कॅनिंग येत नाही, स्कॅनिंग आणि वॉच लिस्ट मॅनेजमेंट हे दोन्ही गोष्टी येतात. याला सातत्याने आपण चर्निंग करत बसत राहिलो तर मग तुमची कन्सिस्टंट बेसिसवरती प्रॉफिट्स आणि स्ट्राईक रेट्स 80-90% येण्याचे चान्सेस आहेत. ऑलराईट, एनिवेज मित्रांनो परत सांगतो, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे लोक स्कॅनिंग करतात, पण मला एक सिम्प्लिफाईड वे ऑफ स्कॅनिंग आवडतं जिकडे मी चार्टिंगचा वापर करतो, किंवा फॉर that matter जर मला कधी शॉर्टकट मारायचा असेल तर इकडे मॅन्युअली येऊन 200 मुव्हिंग एव्हरेज, सॉरी, जे हायेस्ट पर्सेंटेज गेनर्स आहे त्यांच्यावरती फोकस करून त्यांच्यामधले स्टॉक शोधायचा प्रयत्न करून. कारण का माझे सिम्पल लॉजिक आहे की जर कुठलाही स्टॉक प्रिव्हियसली जर त्यांनी स्पाईक दिलेला असेल तर कुठेतरी वर जाऊन तो परत रिट्रेस मारतो आणि पडणाऱ्या स्टॉकला थोडंसं कन्सोलिडेशन देऊन एखाद्या इकडे मी बाय करेन किंवा पडणाऱ्या स्टॉकमध्ये पण मी एक सपोर्ट लेवल्सला बाय करण्याचा प्रयत्न करतो. सपोर्ट लेवल कसे शोधायचे कालच्या व्हिडिओमध्ये मी डिस्कस केलेलं आहे. ऑलराईट, हा व्हिडिओ एनिवेज मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला लिंक करेन आणि बघा तुम्हाला डेफिनेटली व्हिडिओ. पण अशा प्रकारे माझी ओव्हरऑल स्कॅनिंग चालते. ऑलराईट मित्रांनो, काही पण प्रश्न असतील डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये टाका. थोडंसं रिप्लाय करायला मी थोडंसं उशीर करेन, पण रिप्लाय डेफिनेटली देईन तुम्हाला. सो आणि नीटपणे या सगळ्या गोष्टी शिकायच्या असेल <clears throat> तर वेबिनार सिरीज डेफिनेटली या लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील, आपण बघत माझ्या चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.